सिंदखेड राजा ते मुंबई हा गेले 30 जानेवारीपासून सुरुवात झालेला ही जी पदयात्रा आहे त्यामध्ये खऱ्या अर्थाने आपण सुषमाताईंचं मनापासनं जोरदार टाळ्यांनी एकदा कौतुक केलं पाहिजे, कारण की 30 जानेवारीला जी ही यात्रा चालू झाली ती सिंदखेड राजापासनं बुलढाणा, हिंगोली, परभणी, बीड, नगर, नाशिक, ठाणे आणि याचा पुढचा प्रवास मुंबईपर्यंत जवळपास जर का मी चुकत नसेल तर 10 लोकसभा, जवळपास 38 विधानसभा आणि 1100 ते 1200 जिल्हा परिषद सर्कल. खरोखर एवढा प्रवास, एवढा पुढाकार घेऊन तळागाळीतील लोकांपर्यंत पोहोचणं, शिवसेनेचे सन्माननीय उद्धव साहेबांचे विचार पोहोचवणं आणि आजची जी राजकीय परिस्थिती जी या महाराष्ट्रामध्ये उद्भवलेली आहे त्याच्यावरती परखडपणे आपलं मत मांडणं, मला असं वाटतं आत्तापर्यंत अशा पद्धतीची पदयात्रा आणि अशा पद्धतीचा संवाद सर्वसामान्य जनतेबरोबर, तळागाळातील लोकांपासनं घेऊन ते उच्चभ्रू लोकांपर्यंत आणि त्याच्याही पलीकडे जाऊन सर्वसामान्य कार्यकर्त्यांपर्यंत आजपर्यंत असं कोणी केलं नसेल. होऊ द्या चर्चा ह्याच्या माध्यमातून देखील व या गेल्या 1.5 वर्षामध्ये ताईंचं येणं या आपल्या ठाणे नगरीमध्ये, धर्मवीरांच्या नगरीमध्ये झालेलं आहे. आणि आपण बघितलं असेल, प्रसार माध्यमातून असो, त्यांचा विषय मांडणं असो, इतर अनेक गोष्टी असतील, इत्तमभूत माहिती, पूर्णतः अभ्यास प्रत्येक विषयावरती, की जिकडे विरोधकांना खऱ्या अर्थाने ताई उभ्या राहिला की घाम फुटतो, कारण की ह्यांनी विचारलेल्या प्रश्नांना कोणाकडेही तसं योग्य ते उत्तर नसतं. आपण टाळमटाळी करून ह्याच्यामधला मार्ग काय आणि शांत कसं बसावं ह्याच्याकडे प्रत्येकाचं लक्ष असतं. मला खात्री आहे आज ताई जेव्हा ह्या इकडे उभं राहून आपल्या सगळ्यांना संबोधित करतील, हा आवाज पूर्ण महाराष्ट्रापर्यंत जाईल, त्यावेळेला ह्या ठाणे नगरीमधनं जिकडे खऱ्या अर्थाने गद्दारी झाली, जिकडे खऱ्या अर्थाने निष्ठेला काळीमा पुसली गेली, जिकडे खऱ्या अर्थाने दिघे साहेबांच्या विचारांना पुसलं गेलं, दिघे साहेबांच्या तत्वांना पुसलं गेलं, इथल्या आनंद आश्रमावरती जे दिघे साहेबांचं होतं तिकडे स्वतःची पाटी लावण्यात आली, खऱ्या अर्थाने आज ताई आपल्याला संबोधित करताना या सगळ्या गोष्टींवरती न्याय देतील.
आपण वेळोवेळी बघितलं असेल की शून्यापासनं परत एकदा सुरुवात होत असताना गेल्या 1.5 वर्षामध्ये आपल्यापैकी प्रत्येक शिवसैनिक अनेक गोष्टींना सामोरं जात असताना, अनेक गोष्टींना संघर्ष करत असताना आपल्यापैकी कोणी डगमगलं नाही. मी एका मीटिंगमध्ये मी असं बोललो की ह्या लोकसभा क्षेत्रामध्ये अगोदर असलेले आमदार गेले, नगरसेवक गेले, पण ह्यांना बनवणारा जो शिवसैनिक आहे तो आज देखील या पक्षाबरोबर आहे. खऱ्या अर्थाने आपलं कौतुक केलं पाहिजे. मला असं वाटतं की जे लोक म्हणतात की आम्ही दिघे साहेबांच्या तत्वांवरती बाळासाहेबांचे विचार घेऊन पुढे चाललेलो आहे, त्यांनी ह्या सगळ्या मंडळींकडे एकदा निरखून बघावं, तेव्हा यांना समजेल हे तत्व काय, हे विचार काय, ही निष्ठा काय. आणि खऱ्या अर्थाने ह्या लोकांपर्यंत, मला असं वाटतं की महाराष्ट्राच्या लोकांपर्यंत ठाण्याचं एक उत्तम उदाहरण येणाऱ्या पुढच्या निवडणुकीमध्ये आपल्याला दिसून येईल. मी आपल्या सगळ्यांचा जास्ती वेळ घेणार नाही, पण एक सांगू इच्छितो आणि मला खरोखर आनंद होतो ज्या वेळेला एक मोठा म्हणजे आपल्या पक्षातने एक महिला आणि उपनेत्या या माथाडी, वकील, विद्यार्थी, डॉक्टर, साहित्यिक, शेतकरी, व्यावसायिक अशा विविध क्षेत्रातील लोकांना जवळपास 1 लाखहून अधिक लोकांना या यात्रेमध्ये भेटतात, त्यांच्याशी संवाद साधतात. खरोखर ताई आपल्याला जेवढा सलाम करावा तेवढा थोडा आहे. मी आपल्याला आपले आभार मानतो की आपण अशा पद्धतीची पदयात्रा काढलीत. मी इथे बसलेल्या शिवसैनिकांना एकच सांगतो की आपण सगळ्यांनी आज तयागत खूप संघर्ष करून आपली संघटना पुन्हा एकदा चांगल्या पद्धतीने बांधलेली आहे. येणाऱ्या पुढच्या काळामध्ये आपण कुठेही गाफील न राहता आपली प्रत्येक निवडणूक ह्यामध्ये आपल्या बाळासाहेबांचे विचार, दिघे साहेबांचे तत्व घेऊन सन्माननीय उद्धव साहेब जो आपल्याला उमेदवार देतील त्याला भरघोस मतांनी कशा पद्धतीने आपण जिंकून आणू याच्याकडे आपण सगळ्यांनी लक्ष देऊया आणि या महाराष्ट्राच्या जनतेला खऱ्या अर्थाने न्याय देऊया. एवढंच सांगतो, इकडेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.